ते तुम्हाला
सर्दी डोकं हातपाय
बरं बरं.
लय डोकं ते दुखत.
इंजेक्शन घ्यावं लागेल काय बघा बरं.
झोपा बरं झोप.
Facebook upload.
हा मावशी, तुम्हाला काय होतंय? काय होतंय?
काय माहिती,
श्वास घ्या.
कंबर दुखतंय लई कंबर.
कंबर.
खोकला काढा तिकडे बघा.
किती जुना दवाखाना आहे डॉक्टरांचा? डॉक्टर किती वर्ष झाले बरं?
घसा दुखतो ना?
होय, किती वर्ष झाले दवाखान्याला?
कशाला? अठ्ठावीस.
अठ्ठावीस. हो, एखाद्याच वय नाही आमच्यासारख्या तेवढं तेवढं तुमचा अनुभव झाला तेव्हा. टाकीतच का आधी कुठं सर्व्हिस केली ती?
पुण्याला होतो ना, पुण्याला दोन तीन वर्ष.
पुण्यात कुठं, कोणत्या हॉस्पिटलला?
पुण्यात अं, कवडे नर्सिंग होम,
हां हां
परत अं, मधुकर जनरल हॉस्पिटल,
हां.
आनंदनगर.
टाकीत जन्माला आले म्हणून इथली सेवा करायची ठरवलं काय?
हा हा, प्रॉपर आपण इथलेच आहे ना.
हा हा.
व्हिडिओ आता हा तुम्ही नाही बोलायला नाही पाहिजे
नाही, बोला बोला, काय नाही अडचण. हा
हा, हे अपलोड करता का?
अपलोड होतं ती फेसबुकला, ते युट्यूबला.
करीत ना. हा, हे काय ह्यांना माहिती. हे बोलताय बोलताय हे नाही का, बोलणं नाही का?
I can control.
ऐकू नाही येत तुम्ही काय म्हणता ती.
काय होतंय?
कंबर दुखत आहे, कंबर लई कंबर.
दुखत आहे वय?
तुमचं त्या दिवशी
दिवशीच मी ह्याला सांगितलं होतं, म्हणलं हे खुबा दुखत आहे, चण कुणी चण कुणी वाजत होतंय, संध्याकाळी झोप येत नाही कवर.
डॉक्टर ऑपरेशन करते, ऑपरेशन करते डायरेक्ट.
काय म्हणते?
डॉक्टरांचं बरं बघ, गेलं की आलं की लगेच एक
आता हे अपलोडला कधी? संध्याकाळी.
थोड्या वेळ टाकतो लगेच. आता एवढं पेशंट एवढं दोन मिनिटात तर मीच आहे.
त्या दिवशी नितीन शेटला तुम्हीच आहेत का?
हा,
कारण तुमचे दो- दोन्ही चेहरे सारखे दिसते.
सारखे वाटतं, आवाज बी सारखे आहेत, चेहरे नाही जरा सारखे पण आवाज तर सारखे आहेत.
तुमच्या पप्पांना फोन केला मी.
हा
अं, मला वाटतं हॅपी अॅनिव्हर्सरी होती
आमची. हा,
त्या दिवशी कॉल करत होतो मी.
खूप आता टाक डॉक्टरांपाशी बोसागावचे, टाकळी, पिसुरा, पुईफाटा, इकडे तांदळी, अजून कोशेगाव, किती डॉक्टर कुठून कुठून येत असतील माणसं.
गावांचे भरपूर असतात.
नाही, तीन तीन चार गावचे आहेत.
हा तेच ना. मग डॉक्टरांनी फीलही घेत नाहीत आपले शंभर रुपयात पन्नास रुपयात ओके द्यायचं तर त्यांना देऊ नका, मग माणसं येणार नाहीत तर काय होतं नो. हा
शेख डॉक्टरकडे आपलं हे असतं तिसरा शेख डॉक्टरकडे.
होय आई. हा ते कुणी असो पण ते डॉक्टर फी नाही लई. आधी तर बसने यायचे, आता तरी गाडी चालू होतात ना वाटतंय.
हम्म, गाडीवरच आहे.
हा
आता का होय, आता घाबरत
बसनेच यायचे.
बस नाही,
नाहीत ना?
तसं नाही का.
एक एक सकाळ संध्याकाळ गोळी घ्या जेवण करून. पित्ताची द्यावं लागेल.
पित्त नाही.
नाही, तुम्हाला काय आयुर्वेदिक कफ सिरप वगैरे देऊ काय का? हां,
काय म्हणते तुला म्हणते?
काही
सिरप, खोकल्याचं औषध चांगलं आहे एकदम आयुर्वेदिक.
घे ना, घे ना.
ते दोन दोन चमचे घ्या.
जा आता तू चालायला, पैसे द्यायची गरज नाही तुला.
<laughs>
होय डॉक्टर,
चालेल
येऊ का?
या.
त्या दिवशी तुमचे पाहुणे भेटले होते आम्हाला, रवळगावचे ड्रायव्हर आहेत का, एस टी ड्रायव्हर?
कुठं
आहेत आहेत.
आहे तर रस.
बंद कर, बंद कर.
हा म्हणतो.
डॉक्टर आता घरी जाणार इथून लगेच? एवढं झालं.
हम्म, जाईन सहा वाजता.
बरं बरं, येऊ का मग?
पेशंट आले तर साडेसहा पर्यंत. हा
पैसे देऊ का? <laughs>
<laughs> या.